बाई, इतकं पाठीभर धुणं धुतलं तरी आज धुणं पडलंच सारखं. काय करावं काय ना, पर धुणं धु धु जीव चालला. या आईने ना मलाच सगळे कपडे बिपडे धुवायला लावले. चल तोपर्यंत आहे ना आता नाही पुरे पुरे कपडे धुवून घेते. म्हणजे हे काम करते, हे फरशी पुसायचे नाही, हे राहून देते. एवढे झाले एवढेच वाळत घालून देते पहिले. पाणी आहे का? नाही बाई, पाणी बी नाही आहे आता. दुसरं पाणी आणावं लागेल. चल बादली घेऊन जाते.
काय
कपडे धुतले, काय करते तू? काय आला इकडे? ऐ, कोणी बघल येडाय का काय? पप्पी पाहिजे आता बाई तुला इथं पप्पी कुठे देऊ मी?
इथं चल ना मग आपल्या
बाथरूम मध्ये. अरे कोणी जर आलं तर पाहिजे ना बाबा. बरं चल लवकर. बाई.
ते पहिले पाणी टाकून घे. थांब थांब, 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 थांब.
भैया.
दरवाजा लाव ना. आता मी तुला सोडितच नाही. आता मी तुला सोडितच नाही.
काय सोडित नाही.
तुला आता सोडणार नाही.
येडं का? अरे पप्पी पप्पी घेऊन निघ बरं बाहेर. अरे
ए, मी काय म्हणतो ऐक ना, थोडं जवळ ये ना.
काय जवळ ये, ते काय मला भीती वाटते. चल ना, मला कपडे वाळत घालायचे.
हं?
कपडे वाळत घालायचे मला.
हा जाऊ दे, मरू दे. आजच्या दिवस एवढा चान्स भेटला, शांत हो. ये बघ.
ए बाई, दरवाजा कोणी वाजू राहिला पाहिलं ना आता.
यायला आता कोणाला आग लागली हो?
कोण आहे मध्ये?
दादा मी आहे.
लवकर आटेप, माझ्या पोट चावून हे सुटलेले.
हा
लय पोट चावून सुटलं, लवकर आटेप.
हा थांबा ना थोडा वेळ.
आता ग
बाई, मला भीती वाटू राहिली आता बाहेर कसं काय जाऊ? आणि एक तर हे बाथरूम मोठं नाही.
तू थोडं ऐक ना, ऐक ना, थोड्या वेळ जर थांबलो ना आपण तर आहे ना ती म्हातारा बरोबर वैतागून जाईल.
हा
त्याला म्हणा बाहेर जाय, त्याला म्हणा बाहेर जाय.
तू सोड ना मला पटकन. तू या दाराच्या मागं लपतो का?
पण
बाथरूमच्या दारा मागं लप.
कसं काय करायचं, कसं काय करायचं?
हं?
हं?
तू तिथंच बाथरूमच्या दारा मागं इथं लपून घे, मी जाते बाहेर.
आटेप ए बाई, लवकर आटेप.
थांबव थोडं.
ओ दादा थांबा ना,
अरे पोट आटू हे सुटले, पार पोटात कळाले का सुटले ना.
आता आता ना ऐका बाय, आवाजच देऊ नको.
आवाज देऊ नको काय.
जाऊ दे, मरू जाऊ दे, आवाजच देऊ नको.
आला आला.
ए, तू मला सोडणार आहे.
कागू दे किती कमी, कागू दे किती कमी. तू जवळ आहे, जवळ ये तू.
काय जवळ आहे, जवळ आहे लावले.
एक एक पप्पी घे, एक पप्पी घे.
हा गप, तू इथं माझा जीव
त्यात का काही हेडफोन
घे ना.
चालला, मला भीती वाटते.
का काही गाणी
घे एक
तुला काय चाललं?
बिणी ऐकते काय माहिती का?
पप्पी घे, एक पप्पी घे.
म्हणजे माझा बाप आलाय बाहेर आणि तुला पप्पीचं पडलंय.
ते बी करायचं आपल्याला.
काय करायचं?
चला आवर आवर पटकन आवर.
गप ये.
काढ चड्डी.
हा होय.
हे
अरे आटपलं का नाही अजून?
जाऊ दे मरू दे, असंही पकडलं जाणार आहे तसंही पकडलं जाणार आहे, मरू जाऊ दे.
हा म्हणजे मला घराच्या बाहेर हाकलून दिलं पाहिजे, तुला काही अक्कलच नाही.
चल.
गजरीला तरी हाक मारून घेतो.
लग्न लावून घेऊ, मरू दे.
हा
गजरीला हाक मारल्याशिवाय गजरी जावा आवाज येईन तेव्हा ती पोर बाहेर निघन.
गेला असेल का ते वैतागून?
गजरे
बरं जाऊ दे, बस शांत.
गजरे
काय हो
इकडे.
काय
एक तास झाले मा पोट आटो आटो येत सुटलंय. ती पोर मध्ये जाऊन बसती कवाच.
मग का मी काय काय करू लागू का काय तुम्हाला?
अरे मला संडासला जायचं रे, तिला म्हणा बाहेर निघ ना.
तुम्हाला बरं दोघांचं बी काय सॉकेट एक आहे का काय?
आवर पटकन आवर.
तिला बी लागली आणि तुम्हाला बी लागली.
ए गप रे बाबा, मला भीती वाटते ना रे.
तू आधी तिला हाक मार तिला पहिलं घराचं पहिलं बाथरूमला बाहेर काढ.
हं?
मला कळले का नाही इकडे
तोंड जराशे हातात धरायचे ना. काय करते ग मधी?
ये बाबू,
हा, मम्मी अ, का मम्मी बाथरूम करते.
अगं कधीची जाऊन बसली तू? तो बाप इकडे चड्डीत हागायला बसलाय.
मला जुलाब होऊ राहिली.
का बस उठच नाही तर मग.
जुलाब होऊ राहिली तुला?
त्यांना त्यांना म्हणून तिकडं डोंगराला जाऊ.
तुला जुलाब होऊ राहिली, त्यांचं पोट आटून येऊ राहिलं. नेमकं तुमची चालली काय भानगड बाया?
दादाला सांग ना तिकडे जायला डोंगराला.
दादाला तिकडं पाठवू आणि तू काय तवर काय गोवावरून काड्या वाळू राहिली का काय?
हा नाही ना, मी उठायला लागले का परत जुलाब होते.
गजरे एक काम कर ना, ते
मग एक काम कर ना, तू मधीच मुक्कामी राहती का?
थांब ना थोडे वेळ.
एक काम करते का नाही तर मग आण टुकरी राग टाकून बस इकडंच.
बा काय बाळातीन झाले काय तुम्ही?
अरे दमसली का ना माने पोट असं आकड्या मारी सुटला आकड्या.
पोट
हा आकड्या मारी सुटलं ना पोट.
मग जावा ना तिकडे डोंगराला, इकडं काय गरज पडली उभं राहायची?
बाबा माझी मम्मी आली आता, आता लय डेंजर होईल माहिती का.
ते काही हो, आपण कार्यक्रम करून घेऊ दादी.
अरे तिडो जावं जाता येतं का मला तिडो?
काय ग,
आवर आवर तो आवर.
मम्मीने जर पाहिलं ना तुला कपडे काढूनच
काचा आवाज येतो ग?
काढ काढ.
आणि.
हा जाऊ दे मरू दे, काही होऊन काही हो.
काजल, आवाज काचा येऊ राहिला मधी?
हा अ, काहीच नाही, मोबाईल मी आता आता मोबाईल पाहते,
नाही तर एक काम कर, साडी धर, मी बस इकडे.
मोबाईल पाहत म्हणजे?
रील पाहत रील.
आडवी साडी धर तो.
रील पाहते.
अहो तुम्ही का काय बाळातीन झाले काय, चकले का काय?
अरे दमसली का ना मला म्हणा पोट नो गडगड गडगड गड नाही ते ठेव जावत आहे का मला आता?
हं दम निघा ना. मग तिकडे जावा ना डोंगराला, काय इडच मध्ये बसलं पाहिजे. हे पिंदाड्या यांनी काय सांग
अरे बाई मम्मी थांब ना ग.
थांब ना. का ग ए पोरी,
ना साडी सोड ना,
आ
साडी सोड ना.
अगं कवाची जाऊन बसली ना तू? हा अगं तू काय वड हाग सुटली का पिपळ हाग सुटली?
अ बाई थांब ना ग.
अगं तू साडी सोड ना गाठ बर.
ए बाबा हाक तुला लागली माईकाला साडी सोडी सुटल्या.
आडू झालं तर ना मी तोवर इकडे बसतो ना.
तिकडे जावा ना, तिकडे दफन ना.
अरे तिकडं जावत आहे का मला?
जावत नाही मग काय इडं हागत आहे काय? बाई आपल्याला तर शिन दिला ग बाई या मायल्या कांनी पार बाई, आपलं तर डोकं आउट झालं बाई.
दादाला तिकडे पाठव डोंगराला.
ए अहो काय करी सुटली?
बसता ना खाली.
अहो काय अशी उड्या मारी सुटली?
अगं उद्या नाही मारू मग काय करू?
अहो बाळा तिने वाहणारी आव सुद्धा एवढ्या अवधाने देत नाही.
तो काहीतरी आणा दरवाजा मोडू तुम्ही.
अय पोरी काजल,
मोड दरवाजा मोड जाऊ दे मोड मोड आण गन बिन आण आणि गन गन आण
हंग उडदार
थांब ना.
काय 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 काय
काय हो? हे बाई अहो याच्यातून तर बाबे माणसाचा आवाज येतोय.
तिथे ते नाही, ते मोबाईल पाहत असं, मोबाईल मोबाईल पाहायचं ते हेडफोन काढला वाटतं तेव्हा मोबाईलचा आवाज येत सुटलाय.
काजल
अगं तू दगड आण ना, घाल ना त्या दरवाजाच्या उचलून.
थांब ग, आता मी ये ना दगडच घाली ती. काय ग काय करू राय हे बाय इड खाली काय ग चार चार पाय? हा
अगं दोनच आहे.
दोनच आहे.
हम्म.
अगं याच्यात तर बापी माणूसच दिसू राहिला मला.
कोण आहे कोण आहे
काय ग कोण आहे हा पोर?
कोण आहे कोण आहे?
तुला लाज आहे का रे वाडखाऊ? किती पोरींची तो परपंच बुडावली, अशी काम करतो काय?
एक काम कर
नाही.
हा तू थांब तू थांब.
याला तर मी आधी संडासला जाऊन येतो, मी आधी संडासला जाऊन येतो, आधी संडासला जाऊन येतो.
काय ग इकडे इकडं हे काय तमाशा आहे? काय तमाशा आहे हा? काय तमाशा आहे?
मार नको पुरीला, पुरीला मारू नको.
हा? तुला कळत का रे? तुला कळत?
थांब.
ए मी बट मार्या.
ए ए गजरे जाऊन मी उरकीतो पटकन.
बाद बादली घे, बादली बादली.
अरे तुला रोग आला, तुला तो बसला महामारीचा पटका, तुला हागायचं पडलं इकडं लफडं पकडलं पोरीचं तर. हा याच काय पोट आटून आलं बाई?
गजरे बाजूच्या पाण्याची
पाणी बी बाहेर ठेवलं का?
देते ते त्याला, त्याला जाऊ नको देऊ, जाऊ नको देऊ.
पटकन पटकन पटकन.
जर बाबा मर एकदा. हा
हे नाही काही केलं तर घरी.
का ग इकडे इकडं बाई तुला नाही बाथरूम मध्ये तो मुंडका अटकावला आणि मी तुला जीव द्यायला लावला तर इकडं बाई वय इकडं
हा नाही नाही नाही.
वय इकडं वय इकडं.
हा
हिला काय कोण होता तो पोर? कोण होता?
कोण होतं सांग.
कोण होता? कोण होता सांग? कोण होता?
थांब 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 ते थांब.
कोण होता? कोण होता?
तिचं तिचं नाही लाड, तिचा नाही लाड.
हा कोण होता? कोण होता?
दादा नाही ना.
कोण होता? हा
कोण होत कोण होत कोण होत कोण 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 होत कोण होत?
हा थांबाव तुम्ही.
विसले होता
हा काय जाईस?
हं
तो वरच्या आईचा,
तिची नाही चूक, तुझ्या याची चूक आहे, तुझ्या याची चूक आहे.
आपल्या आळीचा होता
वरच्या आईचा.
त्याच तो कावापासून चालू आहे?
पाय पाय पाय.
नाही, मी मध्ये बाथरूम मध्ये गेले होते, मध्ये पाल निघाली, मग तो आला होता.
हा हा या हा ग तिथं पाणी टाकीत होता.
एक तासापासून पाल निघाली होती मधी.
हा
आणि ते बल्बाचं काम बी करायचं होतं,
हं
हा हा आणि इकडे तो बाप इकडे मरायची पाळी आली
म्हणूनच तुम्हाला मध्ये येऊन देत नव्हते.
आणि हा पातळ नितळ हागायला लागला तर तो बाप तरी तू दार उघडी ना,
पोट.
अगं तेव्हा ती बल्बाची वायर तुटेल, ती लावायची होती.
मग दार उघडे ठेवून वायर लावित होती का बंद करून?
ते ना गज गजरे गजरे
तो म्हणे उभा राहता येणार नाही दोघांना.
तुला करंट पोचत नव्हता का?
गज हा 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 हा
करंट पोचत करंट पोचत नव्हता करंट पोचत नव्हता करंट पोचत नव्हता तुला तुला करंट पोचत नव्हता.
तो लाड आहे, तो लाड आहे, तो लाड आहे.
तुला टाकू का जीव घेऊन? टाकू जीव घेऊन?
हा
टाकू मारून तुला? हं?
आता एवढं पुढे आहे ना,
जीव टाकू का मारून? टाकू.
एवढं पुढे आहे ना, दरवाजा मोकळं संडास ठेवायचं, दरवाजा मोकळं.
आता नाही ना,
वय घरात, घरात वय
हा
आता नाही करणार.
वय घरात. संडास बाथरूम मध्ये लफडे करते, संडास बाथरूम मध्ये.
हाय ना गजरे, आता मारू नको.
घर कुठे? घर कुठे? घर कुठे? घर घर कुणीकडे? घर कुणीकडे?
लाज वाटू दे जराशी लाज.
हा तो लाड आहे, हे बाथरूम मोकळं ठेवतोय मी.
हं? हं, का आला?
हा म्हणलं कुणी मध्ये जायचं का येतंय तर तो लाल.
बाप एक पट लपडे करीत हिंडतो, पोर दुप्पट लपडे करीत हिंडती.
अरे कोणते लपडे केले मी, कोणते लपडे केले, कोणते लपडे केले, कोणते लपडे केले?
हं? कोणचे लपडे केले? कोणचे लपडे केले? किती मोजून दाखवू दाखवू?
जाण बरोबर या पुढचं पहिले भाजून टाक.
हं? कोणाचं
हिचं हिला ठेवू नको आता. एक काम कर, ती अं, मा भासा आहे ना, त्याला नाही नाहीच माहिती ना, त्याला बोलून घेतो मा बहिणीचा पोऱ्या.
काय करू? हं हं
आणि याला नाही ना पंधरा दिवस एकाच खोलीमध्ये कोंडून ठेवतो.
यांना
हा आपा होती गोड.
म्हणजे यांना काय कुदवा कुदायला लावायचं की एकमेकांवर?
हा तशीच होती ती नवऱ्याला कपडच होणार नाही. तिच्या बाळा लय लफडे लफडे तयार होऊन राहिले, मला लय कळाले.
हं.
पण आता तू हा लाड आहे, तू म्हणते नाही तो नको, हा पाहिजे, हा नको, तो पाहिजे, तुला नवरदेव पसंत व्हायना ना मा बहीण.
जगाच्या पाठीवर असे कोणचे आहे बापे का पोर करायचंय मग ती पोर राजी नाही तर मग एका घरामध्ये कोंडायचे पंधरा दिवस.
त्यांना संडास बाथरूम सुद्धा मध्ये.
हं? काय अन्न सोडून शेण खात्या का काय?
अरे तुला काय करायचं, मा माफत आहे, पोर माझी, मी काय करू शकतो.
हं? बापाचे सतरा लफडे आणि पोरीचे अठरा लफडे हाय रे खानदान.
आणि आईचे आईची हा नाही नाही तो नाही काढायचं.
हं? माने काढायचं काही. हा माने काढायचं. मी तुटल्या बाशिंगापासून तोच काढता काढता मला दिवस चालले.
हा हा ब- बाबराव किती बारे हाणलंय घरातून.
हा मग हाणला ना, हाणला.
हा हा याच याचा तो वास गेला.
हा हा कवा मग पकडले मला रंगे हात.
हा फुकाटा तुटलं. हा
बोला त्याचा काय टामटामा. हा
टमटम बोलती, तू काय वर ना करून बोलती.
काय चव आली तुम्हाला चौकून.
ती पोर कुठे ती, मी ते फोन करतो लगेच त्या बाबा.
तिथं ती ती तिथं मी पाहते ना आता तिला आहे ना माझ्या जीवाला जर वाटलं तिला फाशी देऊन टाकी तिने. कुठे गेली ग?
नाही
कुठं लपली? कुठं लपली?
तुला लाड आहे, तुला लाड.
लपली लपली गदड कुठं तरी गायब झाली, गायब झाली गदड कुठं तरी.
मग आता काय करते का नेली त्या पोऱ्याला पळून, नेली पळून
हं? असे वापरणारे पोरं पळून नेत असत्या काय? वापरणारे पोरं पळून नेत असत्या?
मी ना
त्याच्याजवळ काय कोरड्या कुटीन बावच्या वाटी, संडास बाथरूम मध्ये पोरीला भेटवतो, त्याच्याजवळ काय कुसाळ?
पैसे आता तर तो लॉजवर घेऊन गेला होता.
हं? तुम्हाला बी बायांना असे वाळा खोळांना घेऊन पडता पडता दिवस गेले आणि पोर संडास बाथरूम धरून राहिली. फक्त बापामध्ये पोरीमध्ये फरक एवढा का बाप थोडा लांब जातो वाळाला हागंदारीला आणि पोरी इकडं घरात घरातल्या संडास बाथरूम मध्ये घुसती. मी आहे तुम्हाला राखण, तुला बी तिला बी.
म्हणजे मला ठेकेचं तुला सांगितलं का कोणी ठेकेचं मला लपडं तुला कोणी सांगितलं?
हं? कायला सांगायला पाहिजे? सारं मला माहित होतं, पण मी म्हणते बाई दळून दळून कवर दळणार आहे?
हा
हा कवर दळणार आहे? जात्याचा खुटा परत घरीच येणार आहे. जातो कुठं तो? तो काय उगाळणार थोडी.
पाय पाय तिथे जाईन द्यावं तसं कुठे निघून.
हम्म तुम्ही पा तुमच्या तुमच्या दाढीला ती कांदे बांधील, माय थोडी माय काय जाणार आहे.
आता कोणी कोण दाढी आता पाय ती गोलपट अटकायची पळेल सारखं, त्यामुळं तो लाडे.
हम्म हा अटका ना मग, अटका. बाप एक पटन पोर दुप्पट.
आता तू आता बडबड कम करते, पुन्हा पाय कुठे
हा म्हणून म्हणले बाप नंबरी पोरगी पोरगी दस नंबरी.
तरी ती मोर चावलं आणखी.
मग मोर नको चावळू, मग काय चावळू?
मी म्हणतो ती पोर कुठे तिला पाय.
पाच हिंडा तुम्ही, मी पाहते हिंडा आजूबाजूला. वा
हा?
ह्याचा स्वाग मी तो लाडे सगळा.
हा मला लाड आहे ना, मी तिला सांगते तू म्हणजे मला कस काय मारू राहिले तुम्ही?
तोंडात तोंड देऊ नको तुला सांगू का? तोंडात तोंड देऊ नको.
मला कस काय मारू राहिले?
मला हा? तो लाड आहे तुला सगळा.
हा मग मला लाड आहे ना, मीच मावाला जीवनच संपविते, मरू दे मला, मरू द्या ना.
हा जीवनासाठी जा बाय बाय कधी शांत बस करू करू काय म्हणते काय म्हणते काय म्हणते हा?
नाही नाही, मी नाही शांत बस. ए बाई गो, आई आई देवा, ए बाई गो, ए बाई, ए देवा, ए बाई, ए बाई गो, ए बाई, ए बाई गो, आ, ए बाई, आ, आ,
तो तो हा हा या नाही करणार चालेल, हा नाही करणार चालेल, हा? हा नाही करणार चालेल गावाला. हा चाल बाय बाहेर गेलं तू बाप माझं गाव आहे ती. बाय बाय बाहेर बाय जमानामध्ये हम्म, अरे करून काय कार्यक्रम हा करू नको आता तू बाहेर होय पहिली त्या पुढचा शोध लाव.
आ, फार चक्कर आली मला. आ, ए बा,
हा हा बाय आता पाठ लाल केली, आता टिंगर लाल होती.
तुला तुला लागा त्या आवा, तिला लागा त्या बुवा, आणि कंबर माडील करीतो.
उठ उठ. काय पाय त्या पुढचा शोध लाव कुठे बसू दे मला सर.
अं, अं, अं,
हा जाऊ दा सध्या आव दा सध्या का
अं. आता कुठं पावा पोरीला बाई गं.
हा जा पुढे बायकोची जोड जोडी घेतली हाय का ते ना यांच्या माग आणि मा डोक्याला खूप टेन्शन झालंय. आता एखादी नाईटीच पिऊन येतो आणि मग हा किती रेस करतो बघ. हिचा लय लाडवायचा चाललाय. दारू पिऊन येतो मग पाहतो याच्याकडे.